ओम श्री महादेव बाबा नर्मदे राहुल राम लक्ष्मण गजानन पवन सुत स्वामी शक्ति शंभो हर महादेव पार्वती हर हर महादेव ईश्वर.
महादेव पती पती हर हर महादेव.
ओम.
नर्मदे शिवशंभू. नर्मदे हर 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 महादेव. आताच बघितला आपण बाबाजी. इंद्रेश्वर महादेव, इंद्रेश्वर महादेव मंदिर. आत्ताच आरती झाली, आपण सर्वांनी बघितला. असेच म्हणजे पुरातन वर जे मंदिर्स आहेत ते जे व्हिडिओज बनवतो, हे करतोय. तुम्ही लोक बघा, रोजच्या रोज आरती पूजेचे व्हिडिओ हे करतोय मी. आणि अकराशे वर्ष इंद्रदेवांनी इथं तपश्चर्या केलेली आहे. इंद्रेश्वर महादेव मंदिर आहे. आता तुम्ही आरती बघितलाच. आणि इथं अखंड धुनी चालू असते. इकडे आतमध्ये बघा, अखंड धुनी चालू असते. हे बघा, हे ही अशी अखंड धुनी चालू असते इकडे. नर्मदे हर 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 महादेव. नर्मदे हर. काही परिक्रमावासी इकडे थांबले. आता आपण इकडं मा नर्मदेची एक मूर्ती आहे, मा नर्मदेची मूर्ती बघू आपण. खूप सुंदर आश्रम आहे. मा नर्मदाचा तट इकडच्या साईडला आहे, खालच्या साईडला इकडं, आणि इकडे हे असे आहे. ही मा नर्मदेची मूर्ती बघा किती सुंदर आहे, खूपच सुंदर. हे बघा, मगरवर बसलेले आणि वरती शेषनाग आहे.
नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर महादेव. असेच ज्या नर्मदा माताच्या तटावरती अनेक म्हणजे असं हजारानं मंदिर आहेत सगळे आणि जेवढे जमतात तेवढे मी कवर करत चाललो. नर्मदे हर, नर्मदे हर.
हवा चल रही ठंडी ठंडी.
जी, इसका प्रॉब्लम इसका प्रॉब्लम आया. हाँ, बोलिए.
ये इंद्रेश्वर महादेव हजारों साल पुराना महादेव का मंदिर है.
नर्मदे हर. जी.
यहाँ पर इंद्र राजा ने तपस्या की थी.
जी.
उन्होंने उनको ब्रह्म हत्या लगी थी. दंतसुर नाम का एक राक्षस था, उसको मारने के लिए मारने से उनको ब्रह्म हत्या लगी थी.
जी. जी.
तो पाप के निवारण के लिए यहाँ पर तपस्या की थी और ये महादेव शिवलिंग उनको ने उन्होंने स्थापना की थी इंद्र ने, इसलिए इंद्रेश्वर महादेव नाम पड़ा.
हाँ. जी. इंद्र. जी. नर्मदे हर बाबाजी.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आरती या या आरती. हर हर महादेव शिवशंभो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर शंभो नमः शिवाय. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. हर हर शंभो नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर शंभो नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय. इकडे पवनपुत्र हनुमान आणि तसंच इकडे गणपती बाप्पा मोरया. खूप सुंदर. चला, नर्मदे हर. हजारो वर्ष तपस्या केलेले इंद्रेश्वर महादेव मंदिर. आणि इकडं हे काही परिक्रमावासी इकडं आहे आणि काही परिक्रमावासी इकडं आहे आणि आपलं आसन इकडे लागलेलं आहे. नर्मदे हर. हे काय, माझी पण आत्ताच आरती झाली. नर्मदे हर, नर्मदे हर, ओम नमः शिवाय. श्री गुरुदेव दत्त. हे इकडं आमचं आसन लागलेलं आहे. हे जे गणपती महाराज आहेत हे मला
मदद करो.
नर्मदे हर. जी आया, दो मिनिट में आया बाबाजी. हे जे गणपती महाराज आहेत ते नर्मदेश्वर महादेव मंदिर, कार्तिकेश्वर कार्तिक स्वामींच्या मंदिरच्या इथं एक मैयानं दिले मला. हे बघा, ह्याला दोन्ही साईडला दोन डोळे आणि जानवं आहे, खूप सुंदर. आणि हे दत्तात्रयांचे पादुके. नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय, हर हर महादेव, ओम नमः शिवाय. भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये उद्या लाईव्ह. ओम नमः शिवाय. व्हिडिओ आवडत असला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे अशा चांगल्या माहिती तुम्हा लोका सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी सबस्क्राईब आणि लाईक, लाईक सबस्क्राईबची मला काय गरज नाही. नर्मदे हर, रामकृष्ण हरी, नर्मदे हर, जय गोमाता. नर्मदे हर, नर्मदे हर. बोलिए बाबा, बोलिए क्या करें.